E M आयवरती कोणतीही गोष्ट घेताना दहा वेळा विचार करा. आणि जर तुम्ही बारकाईनं गुगलवर जाऊन सर्च करा, finance कंपन्यांचा जर सगळ्यात मोठा वर्ग त्यांच्याकडे ग्राहक म्हणून कोण असेल, वीस ते पंचवीस वयोगटातली तरुणाई आहे. finance ला सहज पैसे मिळतात म्हणून पन्नास पन्नास हजाराचा मोबाईल हप्त्यावर घेणारी पोरं आहेत. आणि ज्यांचा मोबाईल दहा हजाराचं कामही करू शकत होता, पण खऱ्या अर्थानं फक्त ती गोष्ट सहज मिळतीये. जी वीस हजाराची बाईकसुद्धा जुनी कॉलेजला चालत होती, पण finance कंपन्या सहज पैसे देत आहेत म्हणून सव्वा सव्वा दीड दीड लाखाच्या खऱ्या अर्थानं बाईक घेऊन आपण फिरतोय. पण त्यासाठी आपले मायबाप शेतावर अवलंबून आहे आणि शेताच्या मोलभावाला खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा सुद्धा ग्राह्य करू शकत नाही. ही शेतीमालाची सध्याची अवस्था आहे.